नमस्कार, मी अक्षय जोग. अठ्ठावीस मेला स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती आहे. सावरकरांचं नाव घेतलं तर प्रथम डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते म्हणजे प्रखर देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती. सावरकर क्रा जसे क्रांतिकारकांचे मुकुटमणी होते, तसेच ते एक महान लेखक होते की ज्यांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर, हिंदुत्व, विज्ञाननिष्ठ निबंध, जातुच्छेदक निबंध, सहा सोनेरी पाने असे अनेक अजरामर आणि प्रसिद्ध ग्रंथ लिहिले आहेत. तसेच ते एक महान नाटककार होते, साहित्यिक होते. ने मजसीने परत मातृभूमीला जयस्तुते अशी अजरामर काव्य लिहिणारे महाकवी देखील होते. त्यामुळे सावरकरांचं नाव घेतलं तर अशी विविध रूपं, त्यांचे शतपैलू, त्यांचे बहुविध पैलू आपल्या डोळ्यासमोर येतात. पण त्यांच्या विचारांचं एका शब्दामध्ये सार सांगायचं झालं तर सावरकरांनी आयुष्यभर ते एक ध्येय, एक गोष्ट डोळ्यासमोर ठेवून ते त्यांनी कार्य केलं, ते आयुष्यभर झटले आणि ते म्हणजे राष्ट्रप्रथम, Nation First. सावरकरांनी जे जे साहित्य प्रकार हाताळले त्यामध्ये समाजहित, राष्ट्रहित, मानवहित, राष्ट्रप्रथम हेच त्यांचं उद्दिष्ट होतं. त्यामुळे आपणही सावरकरांच्या जयंतीनिमित्ताने सावरकरांच्या विचारांचा आपण अभ्यास करूया, त्याच्यावर चिंतन करूया, त्याचा प्रचार प्रसार करूया आणि आपल्या राष्ट्राला प्रगतीपथावर नेऊया. धन्यवाद.